हॅलो, आता तर आम्ही सांगलीत आलेलो आहे. मनोज साहेब पण आहेत.
5 मिनिटाच्या अंतरावर पोचलोय आणि पाऊस बुकना पडायला आलाय.
आता कुठं तर थांबायला लागतं असं वाटायला लागलंय मनोज सर.
काय करावं कळून झाले. तर थांबतो आता जरा थोडा वेळ आणि मग आम्ही जातो, नाही तर सगळे कपडे भिजणार प्रतीकची.
होय,
प्रतीकनं रेनकोट विसरला,
मी आणि गडबडीत रेनकोट विसरलेला आहे, त्यामुळं
पावसाळ्याचा रेनकोट विसरला.
चला.
बुकना पाऊस बुकना पाऊस करायला आहे
पाऊस सुट्टी नाही. मागचे 4 दिवस काय पाऊस नव्हता, तर बरोबर आज कार्यक्रमात आम्ही जायला आणि पाऊस पडायला.
होय, आणि आज आता हा
असू दे, पडू दे पाऊस बाबा.
आता काय होय नियोजन भावानं काय लावले बघूया आता.
आता काय काय तिथे जाऊन आणि कसं कसं आहे.
जाऊन आम्हाला कपडे पहिला चेंज करायला लागणार आहे तिथे.
होय, पाऊस तेवढा थांबू दे 5 मिनिटं,
आता ह्यो पाऊस असा आहे की थांबणार नाही प्रतीक.
ते बी आहे सोडा.
हा काठी लावला ये ना पावसानं.
चला चला मनोज सर, कुठे थांबा जरा साईडला.
चला ओके,
आईला आता आम्ही सांगलीत आलोय, तर पावसानं काय सुट्टी द्यायचं नाही असं ठरवलेलं असं वाटायला लागलं. नुसता बुक्का पाऊस पडायला लागला.
थांबले.
त्यामुळे आता मी आणि मनोजने एका ठिकाणी शेल्टर घेतलाय. बघूया पाऊस कधी कमी होतोय.
नवरदेवाची एंट्री झालेली आहे तिकडं. छत्री बित्रीतनं न्यायला आल्यात, कारण आम्ही तिकडे जाऊ शकत नाही, आम्ही भिजा आले आधीच पूर्णपणे.
पाऊस काय रे.
पाऊस बुकना करायला आलाय.
तर आता आम्ही हॉलवर पोचलोय. खरं मी जरासं भिजलोय, खरं मनोज साहेब यांनी रेनकोट घातलेला तरी मी भिजले आता.
कसला रेनकोट दिलाय ओमक्यानं काय माहित मर्दा, चेनमध्ये पाणी आलंय सगळं आत.
तो
आता कसं करायचं?
तो अंक्याचा रेनकोट घातला मी गणलाच तिथं.
आणि पोचल्यावर सांगायला चेनमध्ये पाणी येते म्हणून. बोंबा बोंबा जावायची
आईला आता बघा
आईला.
लय वाईट झालं.
तर आता कस तरी आम्ही आवरलोय त्या पावसाच्या ह्याच्यामध्ये.
पाऊस आता लय पडायला लागलाय, खरंच लय पडायला लागलाय पाऊस.
हा कस तर आता आम्ही आवरले, जातो आज. काय काय परिस्थिती आहे बघतो.
आणि आमचा एक तिसरा मेंबर यायला लागलाय, तो कधी न भेटणारा मेंबर आहे, रेअर मेंबर आहे, त्यामुळे बघूया.
हा हा ओळख करून देतो तुम्हाला त्याची. 5 वर्षानंतर भेटणार आहे आम्ही कॉलेज लाईफ नंतर. चला तर आता आम्ही प्यालोय मोहब्बत की सरबत.
चला.
काय रे मोहब्बत का सरबत?
मोहब्बत की शरबत, मोहब्बत तो नहीं लेकिन शरबत तो मिली.
तर भाऊ आता Engagement साठी तयार व्हायला आलाय. सनम कसं वाटते?
नर्वस.
नर्वस? तोंडावर तर लई खुश वाटायलायस.
दाखवा लागते ते तेवढी.
How it is feeling? हा
ड्रेस का फोटो?
सध्या
मीडिया काय फिटनेस चंद्रीवर आहेस वाटतं.
हा राईट राईट. तर आता इथं नवरदेवाचा फोटोशूट चालू आहे.
पत्या, शाकाहारी जेवताना कसं वाटाले?
एक नंबर जेवण आहे, एक नंबर.
पण तू शाकाहारी काय जेवायला आहेस? लग्न होईना, लग्न होईना रे.
नॉनव्हेज बंद आहे रे माझं.
तर आपल्याला आता आपल्या कॉलेजचा जुना मित्र भेटला, एकदम जुना, आमच्या ग्रुपमधला. काय किती वर्षानंतर, 5 वर्षानंतर भेटलाय. काय याचं तोंड बघायचं फक्त. लई तेव्हा लई वेगळा होता, आता लई वेगळा झालाय. आता बघा, हे बघा, याचं तोंड बघा, तोंड दाखवायला पाहिजे रे.
तोंड दाखवायची गरज आहे, तोंड दाखवायची गरज आहे.
हे बघा, हे तोंड बघायचं.
हे बघा, हे बघा.
5 वर्षानंतर भेटलाय. 5 वर्षात ना एक फोन, ना एक मेसेज किंवा काय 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 केलं नाही. गप गप गप, आता कानात गप गप गप. कधी केला मी केलता तुला फोन? त्यानंतर एक हा काढ, हिस्ट्री काढ.
हिस्ट्री आता म्हणणार नाही, मोबाईल आहे, मोबाईल मध्ये दिसणार नाही.
हिस्ट्री ती हिस्ट्री काढ नकोस, कॉलची हिस्ट्री काढ. लाज वाटते की तब्येत बिब्येत केला म्हणजे शाणा झाला रे. हा काय हा, जुन्या मोबाईलमध्ये म्हणते आता.
काय ठुकरा के मेरा प्यार काय? आ,
अरे काय जुन्या मोबाईलमध्ये बेलबुद्धी झालाय का तब्येत करून आणि सप्लिमेंट घेऊन जरा फुगला म्हणजे शाणा व्हायला लागला.
आयला तर काय काय पण म्हणा.
मी तर अभ्यास तुला जरा लाज वाटत नाही.
तर तुमच्या माहिती करता हे लग्न नाही, Engagement सेरेमनी आहे. तर अशा तऱ्हेने सगळं कार्यक्रम आवरलेला आहे, Engagement चा कार्यक्रम आवरलेला आहे.
चंदनची Engagement झालेली आहे, मस्तपैकी झाले आहे.
हा, आणि आता मी जाणार आहे इचलकरंजीला एकटा, ह्यो जाणार आहे कोल्हापूरला बसनं आणि ह्यो जाणार आहे बेळंकीला. बेळंकी तुम्हाला माहीत नसेल, जसं ह्यो तुम्हाला माहीत नाही आहे.
बेळंकी, बेळंकी मोठ्या माणसांची गाव आहेत त्यामुळं.
हा, हे तोंड फक्त बघून घ्या, इथून पुढे तुम्हाला Vlog दिसेल नाही दिसेल.
बँकेत आला तर कधी कॉल बिल करू नका.
बेळंकीत आला तर ह्याला काय लागलं सवरलं तर ह्याला कॉल अजिबात करू नका, काय अपेक्षा ठेवू नका, बरोबर आहे ना?
आणि बेंगलोरमध्ये पण नाही ना,
आणि बेंगलोरमध्ये पण नाही आहे,
त्यामुळं बिनकामात आहे ह्यो.
बेंगलोरमध्ये आहे की रे Vloger बेंगलोरमध्ये?
बिनकामाचा आहे. हा, बरोबर. चला बाय, लवकर भेटू नवीन Vlog मध्ये.
चला बाय बाय. हा.
बाय.
एवढे कसं?